भोळा भाव सिद्धीला जाव, आई लक्ष्मी अशीच येत जा. मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्याची लयलूट होऊ दे, माझा नमस्कार तुला पोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच प्रार्थना. अशी मनोभावे प्रार्थना केली. मार्गशीर्ष महिन्यातील कालचा दुसरा गुरुवार होता. मायलेकींचा तर उपवास असतो गुरुवारचा, राहतात मग दोघं की त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी करावंच लागतं. तर त्यासाठी आदल्या दिवशी रात्रीपासून तयारी. साबुदाणा भिजायला घातला, शेंगदाणे भाजून त्याचे कूट केलं. सकाळी सकाळी लेकीच्या डब्यासाठी मस्त अशी साबुदाण्याची खिचडी करून गेली. थोड्या वेळानं घरातलं सगळं आवरलं. आता मुलांच्या आणि आहोंच्या डब्यासाठी मस्त ही शेपूची ताजी ताजी भाजी आणली होती, ती केली. त्यांच्यापुरतेच दोन भाकरी केले आणि हा डबा पॅक केला. आता बरं दुपारी आल्यानंतर पण उपवासासाठी काहीतरी हवंच, म्हणून बटाट्याची आमटी करायचं ठरवलं. बटाटे इकडे उकडायला लावले. आता दुसरा गुरुवार पण होता, दत्त जयंती होती आणि हा स्वामींचा गुरुवार होता. सगळ्यांना पुरणपोळी आवडते, त्यामुळे पुरणपोळीचा बेत आखला. डाळ शिजायला लावली. तितक्यात आमच्या मावशी आल्या, त्यांच्याबरोबर मस्त असं फक्त फराळ करून घेतला. आता इथे मी मस्त असं गूळ मोठा मोठाच ठेवला. घाई असते त्यामुळे गूळ बारीक करता येत नाही. चला तसाही तो मेल्ट होतोच पुरणामध्ये. मस्त पुरण करून घेतलं. हे बघा पुरण अशा पद्धतीने छान असं शिजवून घेतलं. आणि कधी कधी मनापासून ज्या गोष्टी करतो ना त्या एकदम परफेक्ट होतात, मनासारख्या होतात आणि छान झाल्या ना की आपल्यालाही आनंद वाटतो की चला देव आपल्या पाठीशी आहे, म्हणून तर हे सगळं व्यवस्थित करून घेतो की आपल्याला एक वेगळंच समाधान मिळतं. अशाच पद्धतीने मी मस्त पुरणपोळ्या केल्या रात्रीला. बाकीची वरण भात, बटाट्याची भाजी, कटाची आमटी हे तर ओघाने सगळं आलं. असं मस्तपैकी नैवेद्य करून आधी आपल्या देवीला स्वामींना दाखवला आणि नंतर उपवास सोडला.